सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 5 मे 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. वृक्षतोड न करता सुरूर महाड रस्ता रुंदीकरण करणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. सुरूर वाई महाड रस्ता रुंदीकरण करताना बेसुमार वृक्षतोड केली जात आहे. शेंद्रे ते कागल महामार्गाचे कामही निकृष्ट पद्धतीने सुरू आहे. याबाबत पर्यावरणप्रेमी सुशांत मोरे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे निवेदनाद्वारे विविध मागण्या केल्या होत्या. त्याची दखल घेत मंत्री शिवेंद्र भोसले यांनी सुरूर वाई महाड रस्त्याचे रुंदीकरण वृक्षतोड न करण्याची ग्वाही दिली. तसेच महामार्ग ठेकेदाराला सूचना करत निकृष्ट कामकाजाचे लक्ष देण्याचे, महामार्ग रुंदीकरणाचे काम गुणवत्तापूर्ण करण्याचे आणि गती वाढवण्याचे निर्देश दिले. जिल्ह्यातील धर्मादाय रुग्णालयात रुग्णांवर मोफत उपचार. जिल्ह्यात 16 धर्मादाय रुग्णालये. विधी व न्याय विभागाने राज्यातील धर्मादाय रुग्णालयासाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. तसे झाल्यास निकषात न बसणाऱ्या सर्वच नागरिकांना धर्मादाय रुग्णालयात मोफत उपचार मिळणार आहेत. राज्यात एकूण 456 धर्मादाय रुग्णालय असून त्यापैकी 16 रुग्णालये सातारा जिल्ह्यात आहेत. धर्मादाय रुग्णालयातील सेवेबाबत मोठ्या तक्रारी आहेत. विशेष म्हणजे काही पंचतारांकित रुग्णालयात सर्वसामान्य नागरिक उपचार घेऊच शकत नाहीत, इतके उपचार महाग आहेत. मात्र किती धर्मादाय रुग्णालये शासनाच्या योजना लागू करतात हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे. शासकीय रुग्णालयांचे आता होणार ऑडिट. राज्यातील सर्व शासकीय रुग्णालयांचे ऑडिट मूल्यांकन केले जाणार आहे. यासाठी राष्ट्रीय स्तरावरील आरोग्य क्षेत्रातील संस्था आरोग्य सेवा मूल्यमापन यंत्रणा म्हणून काम करणार आहे. लवकरच ही संस्था निश्चित करून प्रत्यक्ष मूल्यमापनाचे काम सुरू करणार आहे. सार्वजनिक आरोग्य सेवेचे वस्तुनिष्ठ परीक्षण हा मूल्यमापनाचा उद्देश आहे. आरोग्य संस्थेच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या सेवा अपेक्षित मानांकनाप्रमाणे आहेत की नाही, आरोग्य सेवेच्या क्षमता, कमतरता, सेवा देताना येणाऱ्या अडचणी शोधल्या जाणार आहेत. यामध्ये सुधारणा आणि सेवांच्या बळकटीकरणासाठी उपाययोजना सुचवणे हे हा मूल्यांकनाचा उद्देश आहे. 10वी 12वी पुरवणी परीक्षा शुल्कात 10% वाढ, राज्य शिक्षण मंडळाचा निर्णय, पालकांच्या खिशाला कात्री. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून येत्या जुलै ऑगस्ट महिन्यात घेण्यात येणाऱ्या 10वी 12वीच्या परीक्षा शुल्कात 10% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पुरवणी परीक्षेचं शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये 10वी 12वी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या खिशाला कात्री लागणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. परीक्षासाठीचे सुधारित शुल्क राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आले आहे. सातारा रेल्वे स्थानकात सोयीसुविधांचा बट्ट्याबोळ, निवारा शेड, स्वच्छतागृह, पाणी व्यवस्थेचा अभाव. सातारा रेल्वे स्थानकावरून दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. मात्र स्टेशनवरील सोयीसुविधांचा पुरता बोजवारा उडाला आहे. स्थानकातील प्लॅटफॉर्म 4वर निवारा शेड नाही, स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याचा अभाव यासह अन्य सोयीसुविधांचा बट्ट्याबोळ उडाला आहे. तसेच स्टेशनचे बोर्ड नसल्याने प्रवाशांना स्टेशन आलेले आहे समजेनासे होते. इंजिनिअरिंग विभागासह रेल्वे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. गुड शेडच्या बाजूला कामगारांसाठी पाण्याची सोय करण्यात आली आहे. त्या ठिकाणी सिंटेक्सच्या भल्या मोठ्या टाक्या बसवण्यात आल्या आहेत. मात्र या टाक्या दिवसभर उन्हात राहत आहेत. त्यामुळे या टाक्यांमधील पाणी उन्हामुळे गरम होत आहे. अगोदरच कामगार भर उन्हात काम करत आहेत, त्यात पिण्याचे पाणी गरमच असल्याने या कामगारांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. स्थानकावर पिण्याच्या पाण्याचा पुरता बोजवारा उडाला आहे. साताऱ्यात खुलेआम दम मारो दम.
सदर बाजारमध्ये कॉलेज परिसरात धुडगूस. सदर बाजार येथे कॉलेज परिसरात रहिवासी एरियात खुलेआम चरस, ड्रग्ज, गांजा ओढून टोळक्यांकडून अक्षरशः धुडगूस घातला जात आहे. साताऱ्यात दम मारो दममध्ये तरुणाई भरकटत असून पोलिसांनी कारवाईचा फास आवळण्याची गरज निर्माण झाली आहे. यासाठी रात्री धुडगूस घालणाऱ्या टोळक्यांना पोलिसांनी चोप देण्याची मागणी होत आहे. सदर बाजार येथील इंजिनिअरिंग कॉलेज परिसरात रात्रीच्या वेळी गांजासह अंमली पदार्थाचे नशा करत घोळका करून बसणाऱ्या युवकांची संख्या वाढली आहे. यामध्ये झोपडपट्टीतील युवकांचा सहभाग लक्षणीय आहे. कॉलेज परिसरात झाडांच्या आडोशाला अडगळ गंजाड्यांची टोळकी वाढू लागली आहेत. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या रहिवासी असलेल्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सायंकाळनंतर परिसरात शुकशुकाट होत असतो. त्यामुळे युवती व महिलांसाठी हा परिसर असुरक्षित बनू लागला आहे. नशेखोर टोळक्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. अतीत तालुका सातारा येथे तंबाखूची पुडी उधार न दिल्याने मारहाण. अतीत तालुका सातारा येथे तंबाखूची पुडी व कुरकुरे उधार देत नसल्याच्या कारणावरून दोन महिलांचा एकाला दगडाने मारहाण झाल्याची घटना गुरुवारी रात्री घडली. या मारहाणीत अंकुश सावेकर, संजीवनी सावेकर, गायत्री सचिन सावेकर हे जखमी झाले. या प्रकरणी सागर सुरेश चौगुले, केशव हनुमंत चौगुले, सुनील चौगुले सर्व राहणार अतीत तालुका सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची नोंद बोरगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ठेकेदार आणखी किती कामगारांचे बळी घेणार? तासवडे MIDCत ठेकेदारांची दुकानदारी, कामगार आयुक्त, कंपनी निरीक्षकांचे दुर्लक्ष. तासवडे तालुका कराड येथील MIDCत कामगार भरती करणाऱ्या ठेकेदारांनी अनेक वर्षापासून आपली दुकाने थाटली आहेत. ठेकेदार कामगारांची आर्थिक पिळवणूक करत काम देतात. यावेळी कामगार व वेतनाचा शासकीय कायदा आणि नियम पायदळी तोडत कामगारांना कंपनीत रोजगार देऊन राजकीयपणे लुटले जात आहे. हे सर्व करताना कामगारांची सुरक्षा मात्र वाऱ्यावर सोडली जात आहे. मुरदाड प्रशासन आणि उदान शासन व्यवस्थेला जाग येणार कधी? दरम्यान हा सगळा प्रकार अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र कामगार आयुक्त किंवा कंपनी निरीक्षण याकडे दुर्लक्ष करत आहेत. यामुळे MIDCचे ठेकेदार कामगारांचे आणखी किती बळी घेणार असा प्रश्न विचारू जावा लागला आहे. शासकीय नियमानुसार ज्या कंपन्या 12 महिने सुरू असतात त्या कंपनीत कंत्राटी कामगार भरती करता येत नाही. तरी MIDCतील अनेक कंपन्यांनी कामगार ठेकेदारांना हाताशी धरत कंत्राटी कामगारांची भरती केली आहे. वास्तविक कंपनीतील जोखमीचे काम करताना कंपनीचं कायमस्वरूपी कामगार आवश्यक आहे. मात्र कंत्राटी कामगारांकडून जोखमीची कामे केली जातात. बळी गेलेल्या कंत्राटी कामगाराला शासनाकडून कुठलीच भरपाई मिळत नाही. त्यामुळे त्याचे व त्याच्या कुटुंबाचे भरून येणारे नुकसान होते. त्यामुळे शासकीय कायदा नियम नसतानाही कंपन्यांकडून कंत्राटी कामगार भरती केली जात आहेत. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन याला आळा घालणे गरजेचे आहे. वडूज आगारातील ST फेऱ्या रद्द झाल्याने प्रवाशांचे हाल. वडूज आगाराच्या मनमानी कारभारामुळे औंध येथून वडूज व अन्य ठिकाणी कामासाठी जाणाऱ्या प्रवाशांचे हाल होत असून शनिवारी सकाळी औंध ते वडूज पुसेसावळीकडे जाणाऱ्या 5 फेऱ्या रद्द केल्याने दुपारी 12 वाजेपर्यंत प्रवाशांना औंध बस स्थानकावर ताटकळत बसावे लागले. वडूज आगाराच्या मनमानी कारभाराबद्दल ग्रामस्थ महिलांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पाचगणीतील टेबल लँड येथे रस्त्याच्या मधोमध खड्डे, झाकण नसल्याने अपघाताची शक्यता, वाहन चालकांची कसरत. पाचगणी शहरातील टेबल लँड हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. या टेबल लँडवरच कॉन्क्रीट रस्त्याच्या मधोमध खड्डे पडल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. रस्त्याची दुरुस्ती होत नसल्याने तसेच मेन होलला झाकण नसल्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. याच मेन होलमध्ये वाहनांची चाके अडकू लागली आहेत. त्यामुळे लवकरात लवकर उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
वापरत असलेल्या याच रस्त्यावर मेन होलवर झाकण टाकण्यात आलेले नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी धोका संभवतो. याबाबत पालिकेकडे तक्रार करूनही त्याकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले आहे. तसेच याच मेनहोलमध्ये वाहने अडकाअडकीचे प्रकार घडू लागले आहेत. चकाचक रस्त्यावर असे धोके लपलेले असल्याने वाहनचालक व पर्यटकांसाठी अपघाताला निमंत्रण देणार आहे. त्यामुळे यावरही कार्यवाही करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. सातारा शहर जिल्ह्यातील नोकरीविषयक माहिती. कामाचे स्वरूप ऑफिस असिस्टंट जागा भरणे आहे. पुरुष, महिला. कामाचे ठिकाण नगरपालिका शेजारी, शिक्षण संस्था, सातारा. संपर्क व्हॉट्सअप 9156865791. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.